गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत.
नावही लिहिलेलं नाही आहे, कुठे बेलही नाही आहे. हम्म, कोणाच्या घरात जाणं म्हणजे आजकाल. अहो, हा, तुमचं वॅक्सिनेशन झालं आहे का? अ, नसेल झालं तर करून घ्या. आणि हो, जाताना कोणाला तरी घेऊन जा, तर उगीच तिकडे पडला बिडला तर सांभाळायला कोणीतरी पाहिजे. आणि घरी आल्यानंतर निवांतपणे झोपून राहा, बाकी काहीही साईड इफेक्ट नाही.
कशाबद्दल बोलताय तुम्ही?
वॅक्सिनेशनबद्दल.
अच्छा, मला असं वाटलं.
हा, तुमचं वॅक्सिनेशन झालं आहे का?
अहो, वॅक्सिन घेतलाय म्हणून तर तुमच्यासोबत तोंड वर करून बोलतोय ना मी.
तोंड वर करून नाही, मास्क वर करून बोला. कारण मास्क लावला नसेल तर पाचशे रुपये दंड भरावा लागतो. त्या दिवशी एक जण पुरात वाहून चालला होता, त्याला पकडला, त्याला मास्क लावला, पाचशे रुपये दंड ठोकला आणि दिला पुन्हा पाण्यात सोडून. त्यामुळे कुठेही मास्क महत्वाचा आहे.
अहो, कुठेही मास्क महत्वाचा नाही आहे, फक्त तोंडावर मास्क महत्वाचा आहे.
कुठेही म्हणजे कुठेही बाहेर जाताना वॅक्सिन जरी घेतलं असलं तरी काळजीही घ्यायलाच हवी.
काय हो, तुम्ही का व्हॅक्सिन घेऊन फिरताय का?
नाही हो, कुणी वॅक्सिन घेतलं नाही घेतलं ते सर्वे करतोय.
आम्ही घेतलंय.
बरं, नाव सांगा, कुणी कुणी घेतलंय त्याचं?
लिहा, कुंदन कुमार जनार्दन लेले.
हं. हं, थोडक्यात सांगा, थोडक्यात. जसं पु ल देशपांडे, वपू काळे, तसं सांगा.
थोडक्यात कसं सांगणार? काही नावं नाही घेता येत हो थोडक्यात. बरं सांगतो, लिहा.
हा,
कुजलेले, सुजलेले, माजलेले, निजलेले.
हे काय कुजलेले माजलेले निजलेले, नीट सांगा.
आता तुम्हीच म्हणाला ना थोडक्यात सांगा म्हणून.
बरं सांगा, अजून कोणी आहे का?
हो आहे ना, माजलेले, निजलेले, ओकलेले, भुकलेले.
एवढे सगळे इथे राहतात?
नाही हो, अहो इथे मी फक्त एकटा राहतो.
अहो मग तुमचं एकट्याचं नाव सांगा ना, कशाला उगीच माजलेले सुजलेले निजलेले करताय?
हे बघा, माझं नाव मी थोडक्यात नाही सांगू शकत, माझं नाव मला पूर्ण सांगावं लागेल.
का का अहो सांगा थोडक्यात.
अहो नाही सांगू शकत, पूर्ण सांगावं लागेल.
अहो, तुम्ही सांगा, मी लिहितो बरोबर.
ठीक आहे, लिहा.
हम्म.
पांडुरंग दत्ताजी लेले.
वा द
लेले.
हा.
हा.
आई,
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना गं सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.